आज आपण बोलणार आहोत गोल्डन अवर या संकल्पनेविषयी. तर ज्या वेळेला आपण कुठल्याही ॲक्सिडेंटचा किंवा ट्रॉमाचा पेशंट बघतो किंवा एखाद्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला असतो, तर अशा पेशंटमध्ये मृत्यूची शक्यता पण असते. तसंच त्यांना काही पेशंटमध्ये जागेवरच मृत्यू होऊ शकतो, तर काही पेशंटला त्या ट्रान्सपोर्टमध्ये मृत्यू होण्याची शक्यता खूप जास्त असते किंवा त्यांना इतर इजा होण्याची शक्यता असते. तर यासाठी गोल्डन अवर नावाची एक कन्सेप्ट आहे. तर ज्यामध्ये त्या कन्सेप्टमध्ये गोल्डन अवर म्हणजे काय, तर पहिला एक तास, अपघात झाल्यानंतरचा पहिला एक तास हा त्या पेशंटचं आयुष्य वाचवण्याच्या दृष्टीने खूप जास्त महत्त्वाचा असतो. तर त्या एक तासामध्ये त्याला की कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट मिळते, कशी ट्रीटमेंट मिळते आणि तो त्या एक तासामध्ये हॉस्पिटलला पोहोचून त्याच्यावरची अचूक निदान आणि त्यावरचे प्राथमिक उपचार तसेच जे डेफिनेटिव्ह उपचार आपण म्हणतो तर ते होतात का नाही याच्यावर पेशंटलाचं भवितव्य, पेशंटचं जे भवितव्य असतं ते अवलंबून असतं. तर ज्या वेळेला ॲक्सिडेंट होतो, काही पेशंट असे असतात की जे ऑन the spot म्हणजे त्या अपघाताक्षणी मृत्युमुखी पडतात. अशा पेशंटबद्दल आपण काहीच नाही करू शकत. पण काही पेशंट जे अत्यवस्थ असतात असे पेशंट किंवा काही पेशंट जरी अपघाताच्या ठिकाणी नॉर्मल वाटत असतील तरी त्यांना इंटरनल ब्लिडिंग झालेलं असू शकतं, एखादं फ्रॅक्चर असू शकतं किंवा छातीला मार लागलेला असू शकतो. असे पेशंट जितक्या लवकर हॉस्पिटलमध्ये पोचतील आणि जितक्या लवकर त्यांचं निदान होऊन इन्व्हेस्टिगेशन्स होऊन त्यांना उपचार मिळतील तेवढं त्या पेशंटचं आउटकम किंवा पेशंटचं बरं होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. याला म्हणतात गोल्डन अवर. आता WHOने गोल्डन अवर ही जी संकल्पना आहे ही अगदी ग्रासरूट लेवलपर्यंत राबवायचं ठरवलं आहे, जेणेकरून अपघातग्रस्त पेशंटला त्यांचं पूर्ण ट्रीटमेंट आणि त्यांचं अपघातानंतरचं रोगनिदान आणि उपचार लवकरात लवकर व्हावेत. आता या दृष्टीने डॉक्टर्स आणि हॉस्पिटल्स सज्ज असतातच, पण सामान्य माणसाला सुद्धा एक CPR नावाचा प्रकार असतो, म्हणजे कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन. एखादा पेशंट अपघातग्रस्त असेल किंवा इतर काही कारणामुळे समजा तो बेशुद्ध असेल, रिस्पॉन्स देत नाही, अशा वेळेला त्याचं बेसिक इव्हॅल्युएशन, ज्याच्यामध्ये त्याचं नाडी किती आहे, हृदयाचे ठोके कसे आहेत किंवा त्याचं श्वासाची गती काय आहे, हे बघून त्याप्रमाणे त्याचं बेसिक उपचार आणि पेशंट सिरियस आहे का नाही आहे आणि किती लवकरात लवकर त्याला आपल्याला जवळच्या हॉस्पिटलला कसं पोचवता येईल, यासाठी प्रत्येक माणसाला, प्रत्येक नागरिकाला हे बेसिक CPR देणं हे खूप गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्याची सुरुवात ही शाळेच्या लेवलपासून व्हायला पाहिजे किंवा अगदी शाळेमध्ये जरी त्याची ओळख झाली तरी ज्युनियर कॉलेज किंवा जे डिग्री कॉलेजेस आहेत असे सगळे विद्यार्थी CPR, basic CPR देण्यामध्ये सक्षम असतील तर आपल्याला बऱ्या मोठ्या प्रमाणात हे अपघातग्रस्त पेशंटचं जीव वाचवणं शक्य होईल. बरेचदा काय होतं की एखादा ॲक्सिडेंट आपण बघतो आणि नको त्या पोलीस केसमध्ये म्हणून आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत नाही. तर अशा वेळेला नागरिकांनी, माझं आव्हान असेल की नागरिकांनी पुढे यावं, त्या पेशंटला लवकरात लवकर अपघातस्थळी स्थळाहून बाहेर काढून जवळ नजीकच्या हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करावी. त्यांना पोलिसांकडून कुठल्याही प्रकारची चौकशी किंवा त्रास होत नाही. तसंच राज्य शासनाची 108 ॲम्ब्युलन्स सेवा ही पूर्णपणे निशुल्क आणि मोफत अवेलेबल आहे. ज्या ठिकाणी अपघात झाला आहे तिथून कोणीही 108 नंबरला फोन केला तर तातडीने ती ॲम्ब्युलन्स अपघातस्थळी पोहोचू शकते आणि ती तिथून पेशंटला घेऊन नजीकच्या हॉस्पिटलमध्ये किंवा वैद्यकीय कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचवता येतं आपल्याला. तर ही गोष्टसुद्धा शाळा कॉलेज अगदी जनमानसामध्ये रुजली पाहिजे की तुम्ही जेव्हा ॲक्सिडेंट बघता तेव्हा त्याचा फोटो व्हिडिओ न काढत बसता 108ला पहिला फोन करणं हे खूप गरजेचं आहे.